SWP म्हणजे काय? SWP म्हणजे SystematicWithdrawalPlan. हा जो प्लॅन आहे हा म्युच्युअल फंडसाठी वापरला जातो. SWP म्हणजे आपण म्युच्युअल फंड मध्ये जी रक्कम गुंतवलेली असते त्या रकमेमधून प्रत्येक महिन्याला ठराविक रक्कम आपण त्यामधून विड्रॉल करू शकतो. चला आता आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊया. समजा तुम्ही म्युच्युअल फंड मध्ये 10 लाख रुपयाची गुंतवणूक केली आहे आणि त्यामधील प्रत्येक महिन्याला तुम्हाला 5,000 रुपये पाहिजे आहेत, तेव्हा तुम्ही SWP करून 10 लाखापैकी 5,000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये घेऊ शकता. तर या SWP चे फायदे काय आहेत? तर आपल्याला नियमित उत्पन्न मिळते. आपण ठराविक आणि थोडी थोडी रक्कम काढत असल्यामुळे आपणाला टॅक्स प्लॅनिंग करता येते आणि ठराविक रक्कम आपण म्युच्युअल फंड मधून काढत असल्यामुळे राहिलेल्या रकमेवर देखील आपणाला व्याज मिळत राहते. म्हणजे आपले दुहेरी फायदे होतात. एक, आपणाला नियमित उत्पन्नाचे साधन मिळते आणि दुसरा म्हणजे जे राहिलेली रक्कम आहे तेही वाढत जाते. अशाच प्रकारच्या स्मार्ट टिप्ससाठी पैशाचं गणित या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.